भगुर येथे जीवे ठार मारण्याच्या उद्देशानं झालेल्या मारहाणीतील दोन्ही पाहिजे आरोपींना अखेर गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकानं जेरबंद केलंय. सोळा ऑगस्ट रोजी देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या गंभीर गुन्ह्यातील आरोपी अलबक्स उर्फ अली अल्ताफ कुरेशी, पंढरपूर, छत्रपती संभाजीनगर आणि कैफ उर्फ भुऱ्या जावेद शेख, खोडेमळा, नाशिक रोड यांना सापळा रचून अटक करण्यात आली आहे. सीसीटीव्ही फुटेज तपासून आणि तीन दिवस सतत शोध मोहीम राबवून पंढरपूर आणि नाशिक भागात सापळा लावून दोन्ही आरोपींना पकडण्यात आलंय. चौकशीत त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली असून त्यांना देवळा कॅम्प देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यात पुढील कारवाईसाठी हजर करण्यात आलंय. ही धडाकेबाज कारवाई माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे किरणकुमार चव्हाण आणि सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली आहे. पथकात सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, अतुल पाटील, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, पोलीस अंमलदार प्रवीण वानखेडे आणि तेजस मते यांचा समावेश होता.